मी छत्रपती संभाजीनगरच्या रहिवाशांना असं सा सांगू इच्छितो की आपण कुठलाही मसाला घ्या कुठलाही मसाला खा पण केमिकल मसा मुक्त मसाला खा पावडर मुक्त मसाला खा जो मसाला ऑर्गेनिक आहे असे मसाले आपण खा या मसाल्याने कुठला आजार होणार नाही रोगराई पसरणार नाही स्वतःच्या शरीराची चांगली काळजी घेता येईल त्यासाठी आम्ही हा मसाला कृषीदेव मसाला चालू केलेला आहे केमिकल मुक्त मसाले चालू केलेले आहे आणि उच्च दर्जाचे मसाले सर्व चालू केलेले आहेत कृषीदेव मसाल्याचे वैशिष्ट्य काय कृषी कृषीदेव म्हणजे शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या शेताला जसा भाव वाढला पाहिजे त्या पद्धतीने आम आमच्या मसाल्याला शेतक शेतक शेतकऱ्याकडनंच आमचा मसाला येतो तर त्यासाठी आम्ही हा कृषी नाव दिले मसाल, कृषीदेव मसाले नाव दिलेले आहे कृषीदेव मसाल्याच्या व्यतिरिक्त मिरची पावडर हा आता आमच्याकडे काश्मीरी मिरची आहे ती केरळची ओरिजिनल मिरची आहे दुसरी मिरची आहे ती आहे गुंटूरची मिरची आम्ही वापरतो आमच्या कंपनीसाठी आम्ही गुंटूरची मिरची ती ओरिजिनल एक नंबरची मिरची आहे चवीला चांगली आहे त्यानंतर मसाले नॉनव्हेज मसाले जो आहे गरम मसाला त्या मसाल्यामध्ये एकूण आम्ही सत्तावीस प्रकारचे मसाले टाकलेले आहेत जेणेकरून त्यामध्ये सुद्धा ऍड वापरलेले आहे कुणाला ऑनलाईन ऑर्डर आली की आम्ही घरपोच देण्याचा प्रयत्न करणार आहोत घरपोच देण्याचं ठरवलेलं आहे काय आवाहन करणार ग्राहकांना आवाहन त्यांनी चांगला मसाला खावो ही आम्ही इच्छा व्यक्त करू चांगला, चांगला चा मसाला उत्कृष्ट चांगल्या दर्जाचा मसाला त्यांनी खाव आपल्या कंपनीचा क्रिसिद मसाले कंपनीचा ऍड्रेस मूर, आहे मूर्तिजापूर या ठिकाणी एम आय डी सी मध्ये कंपनी टाकलेली आहे जिल्हा अकोला आणि इथं होलसेल दुकान होलसेल डिस्ट्रीब्युटर अजून आता डिजा छोटे छोटे डिस्टीब्युटर वाटप करणं चालू आहे शिल्लोडला आठ पंधरा दिवसात बिस्टिपत्र द्यायचं चालू आहे पैठणला देणं चालू आहे कन्नडला देणं चालू आहे वैजापूर आहे गंगापूर आहे स्वतः औरंगाबादला एक दोन डिस्टिब्युटर द्यायचं चालू आहे आता दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी डिस्काउंट आहेच कंपनीच्या होलसेलमध्ये मध्ये कंपनीच्या मालामध्ये मी डायरेक्ट पंचवीस टक्के डिस्काउंट देणार आहे गिरायकला जय टावर फ्लॅट क्रमांक चार जय टावर जटवाडा जा, जा, रोड हार्सूल औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर अठ्ठ्याऐंशी अठ्याऐंशी चौदा एकोणावीस साठ तुम्हाला डिस्ट्रीब्युटरशी कॉन्टॅक्ट करू तुमचे मसाले क्वांटिटी कशी वापरायची माझा मसाला मी ज्याला वापरायचा असेल त्याला सांगतो माझी क्वांटिटी ओरिजिनल आहे ओरिजिनल मसाले आहेत मसाले कमी प्रमाणात वापरा जेणेकरून तुम्हाला चव चांगली येईल मसाले खाण्यासाठी चांगले वाटेल भाजी चांगली होईल मी कमी प्रमाण वापरा म्हणजे तुमचे मसाले कमीत कमी क्वांटिटी वापरून तुमचं काम होऊ शकत हो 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 माझा मसाला दहा चे व्हेज मसाला घ्या नॉन व्हेज मसाला घ्या काळा मसाला दहा ग्रॅम मध्ये त्यांच्या दोघा तिघांच्या दोन भाज्या झाल्याच पाहिजे कुठल्या कुठल्या भाज्या कोणत्या प्रकारचे मसाले माझ्या सर्व प्रकारचे मसाले आहेत आपलं नाव सर सुभाष शंकर जाधव सबस्क्राईब न अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस एन अपडेट